गावाला आलोय आणि आजारी पडलो नाही असं होणारच नाही. आता कोण आजारी पडलं ते पुढे सांगते. तर सर्वात आधी तर आज आमच्या गावचा आठवडे बाजार होता. भाजीपाला वगैरे घेतला आणि असा काहीसा आहे आमच्या गावचा आठवडे बाजार. कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मला काही जास्त बाजार करता येत नाही, पण जसं जमेल तसं घेतला भाजीपाला. जेवढे मागतील तेवढे पैसे देऊन मी बाजार करते. बाजार वगैरे सगळा घेऊन आम्ही आलो दवाखान्यात. तर श्रेयांश आजारी पडलेला आहे. त्याला अगोदर लहान मुलांच्या दवाखान्यात दाखवून आणलेलं, तर तिथे वाफ घेण्यासाठी ट्यूब दिलेला, तर वाफ द्यायची होती म्हणून तिथे आले. तर बघा, दुसऱ्यांची मुले किती रडतात वाफ देताना, तर आमचं बाळ हसत खेळत वाफ घेत होतं स्वतः हाताने धरून. नंतर वाफ देऊन झाल्यानंतर आठवलं की श्रेयांशच्या हातातल्या मनगट्या खूपच टाईट झाल्या होत्या, तर त्या गाठवण्यासाठी आम्ही बांगड्यावाल्यांकडे आलो. सगळी कामं करून आम्ही निघालो घरी. तर येताना ही बघा आमच्या जवळची कोरडा नदी. कधीच ह्या नदीला पाणी नसते, तर ह्या वर्षी पाऊस भरपूर पडल्याने ह्या नदीलाही पाणी होतं आणि सूर्यास्तही खूप छान झालेला. आणि त्याच नदीच्या काठी आमचा फेवरेट वडापावचा ठेला आहे. तिथे खूप स्वादिष्ट वडापाव मिळतात आणि आम्ही कायम तिथेच खातो. शिवमंदिरही तिथेच आहे. हे आहे आमच्या जवळच महादेवाचं मंदिर. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.